माझं नाव निकुम समाधान युवराज. मी राहणार सिरपूर तालुका सटाणा, जिल्हा Nashik मधला आहे. मागच्या वर्षी मी Nashik मध्येच माल विकला. Nashik मध्ये माल विकल्यानं मी जागावर माल तोच माल 70 रुपये प्रमाणे देणार होतो, पण Nashik मार्केटमध्ये मला तोच माल 90 प्रमाणे पडला होता, म्हणजे 20 रुपयेचा फरक पडला होता मला.
Nashik मध्ये आपल्याकडं माल आला का दुसरीकडे विकला?
नाही, K. D. Choudhary मार्केटलाच.
K. D. Choudhary मार्केटलाच तुम्ही माल विकल्यामुळे तुम्हाला 20 रुपयाचा फरक हा जाग्यावरती आणि तिथं जाणवला.
हो, फरक जाणवला. हो,
पण बऱ्यापैकी हा जो आपण फरक पाहिला तर इतर आडते आणि आपल्यात फरक हा काय असावा हे आपण दृष्टिकोन ठेवला आणि इतर आडत्यांची आवक आपल्याकडे यावी ही भूमिका ठेवली नाही. बांधावरती जो जातो माल तो आपल्याकडे मार्केटमध्ये यावा आणि मार्केट इतरांतर आपल्या स्पर्धा व्हावी हा दृष्टिकोन ठेवला आणि त्याच्यामुळं ह्या सर्व घटना घडत गेल्या.
बरोबर. हो,
तेही चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना सेवा द्यायला पुढे आले, कारण एक स्पर्धक त्याच्यामध्ये Nashik मध्ये K. D. Choudhari हा स्पर्धक त्यांना हा पाहायला भेटला, त्यामुळे त्यांना बदलावं लागलं.
बदलाव
आणि जर ते बदलले नसते तर त्यांच्याकडे आवक ही ऑटोमॅटिक घटणार होती. पण मी एक दृष्टिकोन ठेवला होता. मी सांगितलं होतं 3 जुलै 2023 हा परिवर्तनाचा दिवस, ही तारीख लक्षात घ्या. 3 जुलै 2023 ला K D. Choudhari FruitX डाळिंब यार्ड जर Nashik ला आलं नसतं तर तुम्हाला जाग्यावर दिल्याशिवाय पर्याय नव्हता.
नव्हता, खरं आहे.
बरोबर? तुम्ही जाग्यावरती देत होता कारण तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर अनेक अडचणीला सामोरं जावं लागत होतं.
समस्या
पण इतर आडत्या आणि आपल्यात फरक काय वाटला तुम्हाला तिथं?
आता तुमच्या मार्केटला आल्यानंतर आपल्या डाळिंबला हातच लावायची गरज नाही राहिली, कसलीच गरज नव्हती हात लावायची. सर्व तुमचेच लोक करून घेत होते पूर्ण काम. आपण फक्त जायचं, बघायचं फक्त आणि बिल्टी घेऊन डायरेक्ट निघून यायचं. पैशांची अडचण आली नाही, कुठलीच अडचण नाही. जी तारीख दिली त्याच तारखेप्रमाणे तुमचे पैसे भेटले. आणि इतर मार्केटला जर गेलो तर स्वतः सर्व सर्व डाळिंब डायरेक्ट म्हणजे आपण ज्या व्यापाऱ्याने घेतल्या त्या व्यापाऱ्यापर्यंत आपल्याला स्वतः पोहोचावं लागत होतं डाळिंब.
म्हणजे आपण शेतकऱ्यांची म्हणजे मालाची निवड शेतकऱ्यांनी स्वतःच करायची.
सर्व काम स्वतः शेतकऱ्यांनी करायचं होतं,
तिथं त्यावेळेस मार्केटमध्ये नेतल्यानंतर तो माल ग्राहकांपर्यंत आपणच पोचवायचा आणि मग कधी रात संध्याकाळच्या 4 वाजता 5 वाजता खाली होईल त्यावेळेस ती कॅरेट घ्यायची आणि त्यातनंही परत वजन कमी जास्त होतच होत.
आपणच पोहोचवायचं. ती गॅरेंटी घ्यायची होतच
पण इथं आल्यानंतर आपल्याकडे आल्यानंतर कधी वजन कमी जास्त झालं?
नाही, काहीच नाही.
वजन बिलकुल कमी जास्त झालं नाही आणि होऊ नाही देणार नाही, कारण एका फळाची किंमत काय असते ते शेतकऱ्यालाच माहिती असते.
बरोबर
शेतकरी एक फळ स्वतः खात नाही, कोणाला खाऊन देत नाही, हा शेतकरी असतो. खाल्लं तर फुटकं खातो, बरोबर?
बरोबर.
तर आता इथं पुण्याला आल्याच्या नंतर तुम्हाला काय फरक दिसला की जो Nashik च्या इतर आडत्यांचा तर ठीक होता, पण Nashik आपलंच मार्केट आणि इथं असा काय फरक वाटला की Nashik ला चांगलं आहे आणि पुण्याला खराब आहे?
नाही नाही, पुण्याला पण चांगलाच आहे. पुण्याला सर्व्हिस सेवा आहे, काहीच कुठलंच काही कमी नाही पुण्याला.
म्हणजे जशी तुम्हाला Nashik मध्ये सुविधा भेटली तीच तुम्हाला पुण्यामध्ये भेटली.
Nashik ला पुण्यामध्ये भेटली. हो.
हेच Rajasthan ला गेलं तर तशीच सेवा भेटणार आणि Gujrat ला गेलं तर तशीच भेटणार, किंबहुना त्याच्यापेक्षा वाढून आम्ही आता मशीनचा प्रयोग आपण Nashik मध्ये करू शकलो, इथं जागेअभावी करू शकलो नाही.
हो हो.
Rajasthan मध्ये तर आपण एक्सपोर्टचा माल वेगळा बाजूला काढायचं, त्याचं दालन वेगळं केलं, कमर्शियल एसी बसून अगदी डाळिंब एसी मध्ये विक्री होण्याचं देशातलं पहिलं उदाहरण असेल तर K D Choudhari FruitX डाळिंब यार्डचं होतं. आणि आज तुम्ही इथं पाहिलं की रेसिड्यू फ्री माल हा वेगळा करून विकताना शेतकऱ्याचा फायदा व्हायला लागला आणि तो किती व्हायला लागला, 20-20, 25-25, 30-30 रुपयाचा फरक पडायला लागला इतर मालातून ह्याच्या त्या पडत होता, आता 40-40, 50-50 रुपयाची फरक पडायला लागली.
बरोबर. बरोबर.
ही परिस्थिती आता जाणवायला लागली. त्यामुळं जे उत्तर महाराष्ट्रामध्ये आता माल कमी आहे त्यामुळे तिथल्या मार्केटला माल नाही आणि ग्राहक बी कमी आहे, त्यामुळे होणारं नुकसान हे टाळण्यासाठी आता कुठं आलं पाहिजे, आता आपण पुणे मार्केटला आलं पाहिजे.
पुणे मार्केटला यायला पाहिजे.
आणि K D Choudhari कडे आल्याच्या नंतर तुमचा जो विश्वास हा तुम्ही तिथेही राखला आणि इथेही राखायचा आम्ही कुठंतरी यशस्वी ठरलो, हा शेतकऱ्यांनी आमच्यावर ठेवलेला भरोसा आहे आणि तो आपल्याला तोडून द्यायचा नाही.
नाही.
बरोबर. जे लोक आजही जागेवर द्यायचा प्रयत्न करत असतील किंवा Nashik मध्येच आताही ग्राहक नसताना जात असतील त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
जागेवर जे लोकांनी दिलं, समजा जागेवर जे लोक आता 70 प्रमाण देत असतील तोच माल पुणे मार्केटला आणून तेच लोक 90 ते 100 प्रमाणे तो माल विकू शकतात K D Choudhari मार्केटला पुण्यामध्ये.
बरोबर आहे. म्हणजे आज तुम्हाला जो अनुभव आला त्या अनुभवातनं एकच आहे की शेतकरी जागा झाला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही जागे झालेला आहेत आणि इतरांनाही जागे करण्यासाठी आज जे बोललात ते अगदी खूप मनापासून बोललात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.